Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. अपघाताच्या मोठ्या घटनांमुळे सांगली जिल्हा अक्षरशः हादरून गेलाय. तुर्ची पोलीस प्रशिक्षण केंद्रातील आणखी एका पोलीस कर्मचाऱ्याचा अपघाती मृत्यू झालाय. तुर्ची पोलीस प्रशिक्षण केंद्रातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांचा एकाच दिवशी अपघाती मृत्यू झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. देवराष्ट्रे येथील महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या अंत्यविधीहून येत असताना आणखी एका पोलीस कर्मचाऱ्याचा अपघाती मृत्यू झालाय. तासगाव तालुक्यातील नागाव येथील संकेत पाटील यांचा अपघातात मृत्यू झालाय. देवराष्ट्रे येथील रहिवासी आणि मुंबई येथे पोलीस दलात सेवा बजावणाऱ्या प्रीतंका अनंत पोटे या बत्तीस वर्षीय महिला पोलीस कर्मचारी तासगाव तालुक्यातील तुर्ची येथील पोलीस ट्रेनिंग सेंटर येथे प्रशिक्षक म्हणून कार्यरत होत्या. त्यानुसार काल मंगळवार चार फेब्रुवारी रोजी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास प्रीतंका पोटे या नेहमीप्रमाणे देवराष्ट्रे येथून तुर्चीकडे निघाल्या होत्या. यावेळी बलवडी फाट्याजवळ आल्यानंतर समोरून आलेल्या सेलेरिओ या चारचाकी गाडीचा आणि पोटे यांच्या दुचाकीचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात पोलीस कर्मचारी पोटे या जागीच ठार झाल्या. यानंतर प्रीतंका पोटे यांच्यावर मंगळवारी रात्री अंत्यविधी करण्यात आले. त्यानुसार तुर्ची पोलीस प्रशिक्षण केंद्रात कार्यरत असणारे पोटे यांचे सहकारी पोलीस कर्मचारी संकेत सुरेश पाटील वय तीस, राहणार नागाव, तालुका तासगाव हे आपल्या तुर्ची प्रशिक्षण केंद्रातील सहकारी प्रीतंका अनंत पोटे यांच्या अंत्यविधीसाठी पलूस तालुक्यातील देवराष्ट्रे येथे गेले होते.
त्यानुसार पोलीस कर्मचारी संकेत पाटील हे आपल्या पल्सर गाडीवरून नागाव येथील घरी परत येत असताना तुर्ची कारखाना ते पाचवा मैल रस्त्यावरील नायरा पेट्रोल पंपाजवळ काल मंगळवारी चार फेब्रुवारी रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. या भीषण अपघातात पोलीस कर्मचारी संकेत पाटील यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने पोलीस कर्मचारी पाटील यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकूणच तुर्ची पोलीस प्रशिक्षण केंद्रातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांचा एकाच दिवशी अपघाती मृत्यू झाल्याने जिल्ह्यातून हळहळ व्यक्त होत आहे. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.